बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या परिसर अभ्यासामध्ये आज आपण प्रयोग क्रमांक दुसरा करणार आहोत. प्रयोगाचं नाव काय आहे? पाण्यात विरघळणारे व पाण्यात न विरघळणारे पदार्थ कोणते? आज आपण जो प्रयोग करणार आहोत त्या प्रयोगाच्या माध्यमातून आपल्याला असं बघायचं आहे का पाण्यामध्ये कोणकोणते पदार्थ विरघळतात आणि कोणते पदार्थ पाण्यात टाकल्यानंतर सुद्धा विरघळत नाहीत. आला सगळ्यांना प्रयोगाचं नाव कळालं? ठीक आहे. आता तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्यांना साहित्यांची सुरुवातीला काय करून देतो, ओळख करून देतो. बघा, आता पाण्यात विरघळणारे पदार्थ कोणते आणि पाण्यात न विरघळणारे पदार्थ कोणते, हा प्रयोग करण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. तर बघा, तुमच्यासमोर या ठिकाणी साहित्य ठेवलेलं आहे. बघा, पहिल्या डिशमध्ये काय दिसतंय तुम्हाला? पिवळ्या पिवळ्या रंगाची हळद आहे. आणि नंतर 2 नंबरच्या प्लेटमध्ये काय ठेवलं आहे? मीठ येते. त्याच्यानंतर 3 नंबरच्या डिशमध्ये काय ठेवलं आहे? तुरटीचे खडे. आणि त्याच्यानंतरच्या डिशमध्ये काय आहे? साखर. त्याच्यानंतरच्या डिशमध्ये काय आहे? दगडाचे किंवा बारीक बारीक मातीचे कण. आणि त्याच्यानंतर हिरव्या रंगाची काय आहे? पोपटी रंगाची रांगोळी. आणि मध्यभागी जी डिश आहे त्याच्यात काय आहे? पीठ. आणि हा प्रयोग करण्यासाठी आपल्याला आणखी काय साहित्य लागणार आहे? एक ग्लास, एक चमचा, एक डिश आणि आपल्याकडे सगळ्यांकडे पाण्याची बाटली आहे. अशा प्रकारे आज आपण काय करणार आहोत, पाण्यात विरघळणारे पदार्थ कोणते आणि पाण्यात न विरघळणारे पदार्थ कोणते याचा आपण प्रयोगाला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी प्रत्येकाच्या डिशमध्ये काय करणार आहे, प्रत्येकाला साहित्य वाटून देणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना प्लेटमध्ये पदार्थ मिळाले. मला एका विद्यार्थीने सगळ्या पदार्थांचे नावं सांगायचे. बरं सांग गिमिशा, सगळ्या पदार्थांचे नावं सांग.
रांगोळी, साखर, मीठ, तुरटी, दगड, हळद, पीठ.
सगळे पदार्थ सर्व विद्यार्थिनींना मिळाले? ठीक आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे. हां, आता पाण्यामध्ये आपण पहिला पदार्थ टाकायचा. साखरचे दाणे आहेत ना तुमच्या डिशमध्ये, मग चला थोडी थोडी साखर आपल्या ग्लासमध्ये टाकायची सगळ्या विद्यार्थिनींनी टाका. आणि चमच्याने काय करायचं, ग्लासमध्ये जे पाणी आहे ते साखर त्याच्यामध्ये विरघळण्याचा प्रयत्न करायचा आहे. करा, थोडी टाका, जास्त पण टाकू नका, आपल्याला फक्त बघायचं आहे.
आणि पाण्यामध्ये निरीक्षण करा, साखर पाण्यामध्ये विरघळते का? विरघळली, छान. याचा अर्थ साखर हा पदार्थ पाण्यात विरघळणार आहे का न विरघळणार आहे? ओके, छान. बघा विद्यार्थी मित्रांनो, साखरेचं पाणी आपण सगळ्यांनी आता काय केलंय, फेकून दिलेलं आहे. आता आपण ग्लासमध्ये नवीन पाणी घेतलं. घेतलं का तुम्ही सगळ्यांनी नवीन पाणी? ठीक आहे. आता त्याच्यामध्ये काय टाकायचं? रांगोळी दिसते का तुम्हाला? चला रांगोळी थोडीशी टाका ग्लासमध्ये. रांगोळी टाकायची आणि चमच्याने पाण्याला काय करायचंय, गोल गोल हलवायचंय जोरात. एका हाताने ग्लास पकडा, पाणी सांडणार नाही, ग्लास पडणार नाही याची काळजी घ्या. आणि पाण्याचं निरीक्षण करा, रांगोळी पाण्यामध्ये विरघळते की नाही विरघळते? नीट निरीक्षण करा, रांगोळी पाण्यामध्ये विरघळते का नाही विरघळते? रांगोळी पाण्यामध्ये विरघळणार नाही. निरीक्षण करा, पाण्याचं निरीक्षण करा. रांगोळीचे कण पाण्यात तसेच तुम्हाला दिसतील. रांगोळी पाण्यामध्ये विरघळते की नाही विरघळते? कोणाची रांगोळी पाण्यामध्ये विरघळली? कोणाचीच नाही. चला आता ते पाणी आपण काय करायचंय, फेकून द्यायचंय. बघा विद्यार्थी मित्रांनो, मागचं पाणी टाकलं सगळ्यांनी. आता ग्लासमध्ये आपण पुन्हा नवीन पाणी घेतलेलं आहे, बरोबर. आता आपल्याकडे तिसरा पदार्थ आहे. सगळ्यांनी मीठ घ्या बरं. आता थोडंसं मीठ पाण्यामध्ये टाका, आपल्या ग्लासमध्ये मीठ टाका आणि चमच्याने एका हाताने ग्लास पकडा आणि एका हाताने चमच्याने ते मीठ पाण्यामध्ये विरघळवण्याचा प्रयत्न करा. आणि पाण्याचं निरीक्षण करा, आपण टाकलेलं मीठ पाण्यामध्ये विरघळलं की नाही विरघळलं? सर्वांचं मीठ पाण्यामध्ये विरघळलं. मग मला सांगा, मीठ हा पदार्थ पाण्यात विरघळणार आहे की नाही विरघळणार आहे? मीठ हा पदार्थ पाण्यामध्ये विरघळणारा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता पुढचा पदार्थ आपण घेणार आहोत हळद. आपले पीठ घ्या. चला सगळ्यांच्या डिशमध्ये पीठ आहे का? हां, सगळ्यांनी थोडं थोडं पीठ टाका आपल्या ग्लासमध्ये. नवीन पाणी घेतलंय बघा आपण ग्लासमध्ये. ग्लासमध्ये पाणी घेतलं ना, थोडं पीठ टाका, जास्त नाही. आणि ग्लासने हलवायचंय. चला, आणि पीठ पाण्यामध्ये विरघळते की नाही मला सांगायचंय. चला सांगा, पाण्यामध्ये पीठ विरघळलं? मग पीठ हा पदार्थ पाण्यात विरघळणार आहे का नाही विरघळणार आहे? पीठ हा पदार्थ पाण्यामध्ये विरघळला नाही. बघा पाण्याचा रंग कसा पिठासारखा पांढरा पांढरा शुभ्र झालाय, दिसतोय का?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता ग्लासमध्ये नवीन पाणी घेतलं सगळ्यांनी? हो, ज्यांनी घेतलं नाही त्यांनी घेऊन घ्या. बघा आता आपल्याकडे दुसरा पदार्थ आहे. पिवळ्या रंगाचे काय दिसतंय तुमच्या डिशमध्ये? हळद. हळद आपण कुठे वापरतो? स्वयंपाकामध्ये हळद वापरतो की नाही? त्याच्यानंतर जखम झाल्यानंतर आपण औषध म्हणून पण वापरतो. मग आता तुमच्या डिशमध्ये हळद आहे प्रत्येकाच्या? हां, मग आता ग्लासमध्ये थोडी थोडी हळद घ्या.
सर पाणीच नाहीये.
पाणी घ्या ना बॉटलमधून. हळद टाकल्यानंतर मला सांगा, हळद पाण्यामध्ये विरघळते की नाही विरघळते? हळद पाण्यामध्ये विरघळते की नाही विरघळते? व्यवस्थित निरीक्षण करा. पिवळं पिवळं पाणी झालं असेल बघा, हळद पाण्यात विरघळत नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नवीन पदार्थ घेणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या डिशमध्ये आता कोणता पदार्थ घ्यायचा उरलेला आहे? तुरटी. तुरटी आणि दगडाचे खडे, हो की नाही? सगळ्यांनी आता दगडाचे 2-3 तुकडे टाका बरं. मातीचे कण असतील ते टाका बरं. टाका डिशमध्ये, आपल्या पाण्यामध्ये टाका. ग्लासमध्ये पाणी आहे ना? सगळ्यांनी दगडाचे छोटे छोटे तुकडे किंवा मातीचे कण आपल्या पाण्याच्या ग्लासमध्ये टाका आणि चमच्याने हलवा. आणि मग मला सांगा, ते दगडाचे तुकडे पाण्यामध्ये विरघळले की नाही विरघळले? दगडाचे तुकडे पाण्यामध्ये विरघळले नाही. म्हणजे दगड हा पदार्थ पाण्यात विरघळणार आहे की नाही विरघळणार आहे? दगड पाण्यामध्ये विरघळत नाही. चला मला सांगा, तुम्ही जे दगडाचे खडे मातीचे कण टाकले होते ते पाण्यात विरघळले नाही? दगडाचे मातीचे कण पाण्यामध्ये विरघळले नाही. आता आपल्याकडे शेवटचा पदार्थ उरलेला आहे, तुरटी. चला सगळ्यांनी तुरटीचा भुगा, बारीक बारीक छोटे छोटे खडे टाका. मोठे खडे टाकले तर ते विरघळणार नाही लवकर. छोटे बारीक कण टाका, तुरटीचे खडे टाका आणि चमच्याने मस्त हलवायचे त्याला. एका हाताने ग्लास पकडून ठेवा, चमच्याने हलवा. सांगा, तुरटी पाण्यात विरघळते का? तुरटी पाण्यात विरघळली का? बघा, तुरटीचे खडे थोडे मोठे आहेत, त्याला जास्त हलवावं लागेल तेव्हाच ते पाण्यामध्ये विरघळतील. आणि तुरटीचा उपयोग कोणी सांगेल का, आपण कशासाठी करतो?
पाणी स्वच्छ करण्यासाठी बघा, आपण आपल्या घरी आपली आई पाणी पिण्याचं पाणी भरल्यानंतर तुरटीचा खडा काय करते? पाण्यामध्ये टाकते. त्याच्याने काय होतं? पाण्यातली सगळी घाण कुठे जाते? तळाला जाते. तुरटीचा उपयोग आपण पाणी स्वच्छ करण्यासाठी पण करत असतो. सांगा आता मला, पाण्यामध्ये तुरटी विरघळली का? सर्व विद्यार्थिनींची तुरटी पाण्यामध्ये विरघळली? चला छान. आता सगळ्यांनी ग्लास आणि ते आपलं साहित्य समोर ठेवा आणि मी ज्या ज्या पदार्थांचे नावं विचारेल ते पदार्थ पाण्यात विरघळले की नाही विरघळले ते मला तुम्ही सांगायचं. हां, साखर पाण्यात विरघळली, मीठ पाण्यात विरघळलं, पीठ पाण्यात विरघळलं, तुरटी पाण्यात विरघळली, दगडाचे खडे पाण्यात विरघळले, रांगोळी पाण्यात विरघळली, हळद पाण्यात विरघळली. अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या विद्यार्थिनींना प्रयोग समजला. विज्ञान दिनाच्या दिवशी आपल्याला हाच प्रयोग विद्यार्थ्यांकडनं काय करायचा आहे, सगळ्या संपूर्ण आपल्या शाळेला प्रयोग करून दाखवायचा आहे. तुम्हाला सर्वांना प्रयोग कळाला? ठीक आहे. सगळ्यांनी आता आपलं साहित्य समोर ठेवून द्या.